नमस्कार, मी nilewad pavan. आपण अगदीच तब्बल एक महिन्यानंतर भेटत आहोत. ओके, एक महिन्यापूर्वी मी म्हटलेलं होतं इकॉनॉमिक्स किंवा हिस्ट्री जे विषय आहे आपण त्याला कंप्लीट करणार आहोत. तर पहा, माझी मेन्स झाली. ओके, म्हणजे मेन्सची तारीख आली, त्यामुळे काय झालं, मला हे सर्व सोडून परत मेन्सकडे वगैरे जावं लागलं. बाकी जे विद्यार्थी कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांना माहिती आहे, मी तशा पद्धतीने एक नोटीस पण दिलेली होती की मेन्स आहे त्यामुळे हे क्लासेस वगैरे होणार नाहीत. पण पहा, आता अगदीच परत एकदा आपण पुनश्च आगमन वगैरे करणार आहोत. ओके, मग आता इथून कदाचित रेग्युलर व्हिडिओ वगैरे मिळत जातील. ओके, तर पहा, आता आज आपण एक दोन प्रश्न डिस्कस करणार आहोत. ओके, फक्त दोन प्रश्नाचे उत्तर वगैरे पाहण्याचा आपण प्रयत्न करूयात. पहिला प्रश्न असा असेल की दररोज न्यूजपेपर वाचणं गरजेचं आहे का? Okay, daily newspaper reading is necessary अशा पद्धतीने आपण DALY, okay, daily newspaper, okay, खरंच गरजेचं आहे का, अशा पद्धतीने पहिला प्रश्न असेल. आणि दुसरा प्रश्न असा असेल की loksatta खरंच सफिशियंट आहे का आपल्यासाठी, loksatta खरंच गरजेचं आहे का, किंवा म्हणजे सफिशियंट आहे का loksatta फक्त वाचणं? ओके, या दोन प्रश्नांना थोडंसं उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. व पहा, अगदीच म्हणजे काल परवाच मृणाल सरांनी पण याचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला होता. ओके, म्हणजे प्रिलिम जवळ येत आहे ना, 16 जूनला आहे आपली UPSCची प्रिलिम, बरोबर. मग आपण न्यूजपेपर कधीपर्यंत वाचायचं असं काही विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारलेला होता मृणाल सरांना. मग मृणाल सरांनी पण याचं उत्तर दिलेलं आहे की तुम्हाला डेली न्यूजपेपर रीडिंग करणं गरजेचं आहे. ओके, तरी पण आता मी आपल्या पद्धतीने किंवा जे विद्यार्थी आहेत 2024चे जे विद्यार्थी आहेत, सॉरी 2025 राज्यसेवा 2025चे जे विद्यार्थी आहेत त्यांनी आजपासून डेली न्यूजपेपर रीडिंग करणं गरजेचं आहे का किंवा नाही, ओके, ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा वगैरे थोडासा प्रयत्न करूयात आपण. चालेल, तर पहा, आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न करूयात. मग त्यासाठी काल पहा मी अगदीच 2023 UPSC प्रिलिमचा पेपर पाहत होतो. हा पेपर आहे 2023चा, पहा, म्हणजे लास्ट इयर झालेला हा पेपर आहे. ओके, तो सोडत असताना मला सातवा प्रश्न लक्षात आला. ओके, सातवा प्रश्न काय म्हणत आहे पहा, about 3/4 of the world's cobalt, a metal required for the manufacture of batteries for electric motor vehicle is produced by. म्हणजे पहा, आपल्याकडे जे इलेक्ट्रिक व्हेकल आपल्याला सध्याला रस्त्यावर जातानाची दिसते पहा, त्या इलेक्ट्रिक व्हेकल जे असते ना, त्या व्हेकलमध्ये एक बॅटरी असते, त्या बॅटरीमध्ये कोबाल्ट असतं. मग ते कोबाल्ट जगातील कोणत्या कंट्रीमध्ये जास्त उत्पादन कोणती कंट्री घेते असा प्रश्न हा आहे डायरेक्टली ढोबळमानाने सातवा प्रश्न होता UPSCचा तो. मग पहिला आहे अर्जेंटिना, दुसरा आहे बोट्सवाना, तिसरा आहे डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो आणि चौथा आहे कझाकस्तान. आता पहा, इथे डायरेक्टली जर प्रश्न जर वाचला तर आपलं जे विद्यार्थी मेटल्स वगैरे शिकलेले आहेत किंवा ज्यांची वर्ल्ड मॅपिंग वगैरे झालेली आहे त्यांना याचं उत्तर नक्की येईल. पण ज्या विद्यार्थ्यांनी हे शिकलेलं वगैरे नाही आहे किंवा त्यांच्या लक्षात वगैरे नसेल, आता पहा जरी वर्ल्ड मॅपिंग जरी झालेली असेल, ओके, आजपर्यंत म्हणजे माझी पण वर्ल्ड मॅपिंग झालेली आहे, पण अगदी परीक्षेमध्ये तिथं परीक्षेच्या प्रेशरमध्ये ते आपल्या लक्षात येत नाही. व पहा आता डायरेक्टली जर तुक्का मारायचं जर म्हटलं ना, मी कझाकस्तान मारेल. कशामुळे असं म्हणतोय मी, कारण पहा Argentina, Botswana, Democratic Republic of Congo वगैरे जर पाहिलात ना तुम्ही तर हे आफ्रिकन कंट्रीज वाटतात आपल्याला, बरोबर. मग आफ्रिकन कंट्रीजमधून कझाकस्तान जर पाहिलात तर हे काय आहे, एशियन आहे, बरोबर. मग आपण काय करतो, सेंट्रल आशियन कंट्री म्हणून कझाकस्तान याला टिक करण्याचा प्रयत्न करतो तिथं. पण याचं खऱ्या अर्थाने उत्तर काय आहे, DRC आहे. Okay, Democratic Republic of Congo हे इथं उत्तर आहे. किंवा ज्या विद्यार्थ्यांनी थोडंसं जास्त आणखीन डीपली जर जिओग्राफी वगैरे जर पाहिली असेल किंवा त्यांनी जर शिकलेलं असेल, मग ते काय करतील, आफ्रिकन देशांमध्येच थोडंसं कन्फ्यूज होतील की बाबा खरंच आहे का ते, म्हणजे अर्जेंटिना आहे, बोट्सवाना आहे की DRC आहे. कझाकस्तान त्यांनी जर एलिमिनेट केलं, ओके एशियन कंट्री आहे ठीक आहे म्हणून त्यांनी जर ही एलिमिनेट केलं तर बाकीच्या ह्या तीनपैकी कोणतं उत्तर असेल म्हणून ते गोंधळून जातील, बरोबर आहे. मग हे अशा पद्धतीचा प्रश्न होता. मग आता याचं जर उत्तर पाहिलं खऱ्या अर्थाने तर याचं योग्य उत्तर आहे पहा DRC, Democratic Republic of Congo. Okay, हे त्याचं योग्य उत्तर असेल. मग पहा हा प्रश्न मी का घेतला व आपण प्रश्न आपला काय होता पहिल्यांदा की दररोज न्यूजपेपर रीडिंग करणं मस्त आहे का किंवा गरजेचं आहे का. मग त्याचं उत्तर देण्यासाठी सातवा प्रश्न मी थोडासा चर्चेला घेतला. तर त्याचं कारण आहे पहा, तुम्ही 13 तारखेचा जर बिझनेस लाईन, ओके, the हिंदूचीच एक दुसरी एक वृत्तपत्र आहे बिझनेस लाईन म्हणून, मग ते बिझनेस लाईनमध्ये ना एक आर्टिकल आलेलं होतं की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय करत आहे सध्याला, करार करत आहे कोणासोबत, DRC सोबत चर्चा करत आहे की बाबा आम्हाला तुमच्याकडून काय जे कोबाल्ट आहे ना, जे कोबाल्ट आहे भारतामध्ये त्याचे साठे नाही आहेत. ओके, म्हणजे सफिशियंटली आपण इंडिपेंडंट इथं राहू शकत नाही किंवा कोबाल्टमध्ये आपण आत्मनिर्भर राहू शकत नाही. मग यासाठी आपण काय करत आहोत, DRC कडे याचना करत आहोत की बाबा आम्हाला थोडंसं कोबाल्ट द्या, ज्यामुळे काय होईल, आम्ही अगदीच आत्मनिर्भर होऊ. व सध्याला तुम्हाला माहिती असेल की टेस्ला म्हणजे इलॉन मस्क यांची जी कंपनी आहे टेस्ला, ते पण भारतामध्ये सध्याला येणार आहेत. मग पहा टेस्ला जर गाडी भारतामध्ये आली तर काय कोबाल्ट आपण त्यांना द्यावंच लागेल. ओके, म्हणजे आत्मनिर्भर भारत किंवा मेड इन इंडिया तिथं जर टॅग पाहिजे असेल तर आपल्याला काय कोबाल्टची तिथं जास्त गरज पडेल, बरोबर. मग या घटनांसाठी DRC परत एकदा चर्चेत आलेलं होतं बिझनेस लाईनमध्ये. मग पहा या निमित्ताने आता आपलं वर्ल्ड मॅपिंग झालेलं आहे किंवा जिओग्राफी जरी झालेलं असलं तरी करंट अफेअर्समधून डायरेक्टली हा प्रश्न उचलण्यात आलेला आहे. ओके, आता 2023चा जरी हा प्रश्न असला तरी पहा याची जी चर्चा आहे ना ती लास्ट इयरपासून आहे. ओके, म्हणजे मागच्या वर्षीपासून ती चर्चा आहे. जसं पहा आपण तैवानपासून काय चिप उद्योग वगैरे चालू केलेला आहे, म्हणजे तैवान, ओके, चायनाच्या बाजूचा खालचा देश आहे पहा, गेल्या वर्षीपासून तो न्यूजमध्ये होता, त्याच्यावरती प्रश्न विचारलेला नाही आहे UPSC. पण पहा तैवानकडून आपण काय चीप इंडस्ट्री वगैरे तर सध्याला तयार करत आहोत किंवा मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत आपण. ओके, म्हणजे पहा आता तुम्ही मोबाईल घ्या किंवा काही पण घ्या. ओके, आता ही जी पेन असेल, आता या पेनमध्ये पण काय असेल तर अगदीच चिप असेल किंवा हा माईक असेल, या माईकमध्ये पण काय मायक्रो चिप्स आहेत. ओके, त्यामुळे ते अगदी चांगल्या पद्धतीने वर्क करत आहेत, बरोबर. मग हे आपण कुठून शिकत आहोत तर तैवान, सॉरी तैवानकडून हे सर्व काही शिकत आहोत. ओके, मग अगदी तशाच पद्धतीने आपण सफिशियंट नाही कोबाल्टमध्ये, मग त्यासाठी आपण कुठून घेत आहोत मदत, तर DRCची आपण मदत करत आहोत, सॉरी मदत घेत आहोत. मग हे गेल्या वर्षीपासून त्यांचे करार जे होणार होते वगैरे ते चर्चेत आहेत. त्यामुळे पहा अगदीच हे दररोज न्यूजपेपरमध्ये वगैरे येत असतात अशा गोष्टी की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया वगैरे तशा पद्धतीने करार वगैरे करत आहे. मग आता तुम्ही इथं उत्तर देऊ शकता मला की दररोज रीडिंग करणं न्यूजपेपरची गरजेचं आहे किंवा नाही. ओके, आता फक्त मला हे सातवा प्रश्न सापडला म्हणून, पण पहा 2022चा जर तुम्ही पेपर जर पाहिला असाल, ओके, आता इथं हे करता येणार नाही, मी 2022चा प्रश्न वगैरे आणलेला नाही आहे, तरी पण त्याची डायरेक्टली मी तुम्हाला उत्तर वगैरे देण्याचा प्रयत्न करेन किंवा त्यामध्ये काही प्रश्न होते जे सांगण्याचा प्रयत्न करेन. ओके, आता पहा 2022मध्ये एक प्रश्न आलेला होता Miyawaki method. Okay, Miyawaki method. आता मियावाकी मेथड ना आपल्या शिक्षकांपैकी म्हणजे डायरेक्टली PMFISचं बुक असू द्या किंवा कोणतं पण बुक असू द्या, त्यामध्ये तुम्हाला हे सापडणार नाही की मियावाकी मेथड म्हणजे काय. ओके, आता लेटेस्ट एडिशन आलं तर त्यामध्ये ते ॲड करतील मियावाकी मेथड म्हणजे काय वगैरे, पण जे पूर्वीचे जे एडिशन होते ना त्यामध्ये ते प्रश्नच नव्हता मियावाकी मेथड वगैरे काय आहे. ही कोणाची टेक्निक आहे, तर जपानीज टेक्निक आहे, सॉरी जापनीज टेक्निक आहे. ओके, जापनीज टेक्निक आहे कशासाठी, तर जंगलवाढसाठी ही जापनीज टेक्निक आहे, बरोबर. मग हे न्यूजमध्ये आलेलं होतं त्यावेळेस एप्रिल महिन्यामध्ये 3 न्यूजमध्ये होते. ओके, 30 एप्रिलमध्ये वगैरे काहीतरी ते न्यूजमध्ये होतं. मग त्यावरती UPSCने डायरेक्टली मे महिन्यामध्ये प्रश्न विचारलेला होता, 2022चा तो पेपर आहे, तुम्ही काढून पाहू शकता. ओके, मियावाकी मेथड म्हणजे कोणत्याही बुकमध्ये तुम्हाला जे सापडणार नाही ते डायरेक्टली कुठं सापडेल आपल्याला, अगदीच म्हणजे न्यूजपेपरमधून येईल. ओके, अगदी तशाच पद्धतीने पहा, हे एक कारण आहे की आपल्याला डेली न्यूजपेपर रीडिंग करणं गरजेचंच आहे. आणि मृणाल सरांनी जे म्हटलं की अगदी तुम्हाला परीक्षा ज्या दिवशी आहे त्या दिवशी पण तुम्हाला ते वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट 15वा प्रश्न पहा, which of the following organism perform wiggle dance for others their kin to indicate the direction and the distance to a source of their food. म्हणजे पहा, असा खालीलपैकी कोणता प्राणी किंवा पक्षी आहे जो वेगल डान्स परफॉर्म करतो, कशासाठी, तर आपल्या जे पार्टनर्स आहेत किंवा आपले जे साथी आहेत त्यांना डायरेक्शन देण्यासाठी कोणता खालीलपैकी कोणता कीटक आहे किंवा पक्षी आहे जे काय करतो, विगल डान्स परफॉर्म करतो. ओके, तर पहिला आहे पहा बटरफ्लाय, दुसरा आहे ड्रॅगन फ्लाईज, त्यानंतर तिसरा आहे हनीबीज आणि चौथा आहे वास्प. आता पहा यापैकी योग्य उत्तर काय होतं मग, व हा प्रश्न पहा गेल्या वर्षीचाच आहे. ओके, याचं योग्य उत्तर आहे हनीबीज. ओके, जे मधमाशी असतात ना, मधमाशी डायरेक्शन म्हणजे आपल्या जे फेलो साथी वगैरे असतात ना त्यांना डायरेक्शन देण्यासाठी की बाबा इथं इथं फुलं वगैरे आहेत ते डायरेक्शन देण्यासाठी त्यांनी काय करतात, विगल डान्स करतात. ओके, म्हणजे त्यांनी सूर्याची जी दिशा असते ना अशा पद्धतीने ते डान्स करत असतात व जसं सूर्याची दिशा आहे मग ते इकडं वगैरे झुकत असतात, ते तुम्ही पाहून घेऊ शकता यूट्यूबवरती वगैरे किंवा व्हिडिओ वगैरे ते तुम्हाला मिळतील किंवा इमेजेस आहेत ते. आता मी इथं तुम्हाला ते डायरेक्टली कशा पद्धतीने डान्स वगैरे असतं ते मी सांगू शकत नाही, पण पहा हनीबीज काय करतात, ते विगल डान्स करतात. व हे न्यूज कशात आलेली होती, तर द हिंदूमध्ये आलेली होती. ओके, मग पहा अगदीच जर खऱ्या अर्थाने पाहिलं तर मग आता इथून आपण सांगू शकतो की आपल्याला म्हणजे आपला पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर मिळेल की आपला डेली न्यूजपेपर रीडिंग करणं हे खूप गरजेचं आहे पहा. ओके, समजतंय पॉईंट? म्हणजे अगदी तुम्हाला त्याच्याबद्दल तोड नाही आहे. म्हणजे तुम्ही एखादी वेळेस पहा आपलं पुस्तक वाचण्याचं सोडून देऊ शकता. म्हणजे एका दिवशी आता आपलं खूपच टाईट शेड्यूल झालेलं आहे. ओके, म्हणजे रिव्हिजन तर तुम्हाला करावंच लागेल, पण आपलं जे रेफरन्स बुक असतात ना, रेफरन्स बुक एखाद्या दिवशी तुम्ही स्किप करू शकता. तुमच्या शेड्यूलमध्ये रेफरन्स बुक एखाद्या दिवशी तुम्ही स्किप करू शकता, पण तुम्हाला न्यूजपेपर मस्ट आहे पहा. न्यूजपेपरला तुम्हाला दुसरं पर्यायच नाही. का म्हणतोय तर याची उत्तर मी तुम्हाला डायरेक्टली दिलेले आहेत. म्हणजे पहा कुठून कशा पद्धतीने प्रश्न येईल ते सांगता येत नाही. व 2025 मध्ये पहा तुमचं पॅटर्न वगैरे चेंज होत आहे, त्यानिमित्ताने मी हे प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, तर पहा न्यूजपेपर हे मस्तच आहे तुमच्यासाठी. ओके, I hope तुम्हाला पहिला प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. मग आता त्यानंतर दुसऱ्या प्रश्नावर येऊयात की loksatta सफिशियंट आहे का आज घडीला, म्हणजे फक्त loksatta वाचल्यानंतर सर्व काही होईल का? तर पहा त्याचं पण उत्तर असेल की नाही. loksatta तुम्हाला म्हणजे आज घडीला जर पाहिलं ना तर त्याच्याबद्दल हेच नाही आहे. म्हणजे खरंच लोकसत्तामध्ये जेवढ्या बातम्या वगैरे गरजेच्या पूर्वी यायच्या ना त्या आता तशा पद्धतीने येत नाही आहेत. ओके, आता त्याचं जर योग्य उदाहरण जर म्हटलं तर आजचंच न्यूजपेपर आपण पाहूयात, आजचं loksatta आपण पाहण्याचा प्रयत्न करूयात. पहा हे आहे आजचं loksatta 16 एप्रिल 2024. आता दुष्काळ दाह दिलासा. ओके, म्हणजे अगदीच तीन बातम्या आहेत, चांगल्या बातम्या आहेत, ठीक आहे. पण UPSC आणि MPSCला जर तुम्ही मधात जर घेतलं तर इथं काय ला निना अल निनो याच्याबद्दलची आपल्याला इथं डायरेक्टली माहिती मिळते, मग इथून आपण करू शकतो. त्यानंतर पुढे चला, आता पहा जास्तीत जास्त जर केलात ना याच्यामध्ये जास्त लोकल बातम्याच येत आहेत सध्याला. ओके, जे की आपल्याला खूप गरजेच्याच नाही आहेत. ओके, त्यामुळे मी याचं उत्तर नको म्हटलं. आता पहा इथे काय 1.5 महिन्यात 4650 कोटींची विक्रमी जप्ती. आता हे गरजेचं आहे का? बिलकुल नाही. म्हणजे आता थोडंसं जर बालकी खाल निकालायचं जर म्हटलं ना तर हे नक्कीच मी सांगू शकतो की बाबा याच्यावरून पण प्रश्न बनतात. पण पहा पुअर कॉस्ट बेनिफिट जर म्हटलात नाही गरजेचं, कारण द हिंदू इकडे बसलेला आहे आपला. ओके, द हिंदूमध्ये जर पाहिलात ना खूप डाटा आहे. आता हा पेपर आहे 22 पेजेसचा आणि हे पेज हा पेपर आहे पहा 11 पानाचा फक्त loksatta आहे आपला. मग आपण वेटेज कुणाला किंवा जास्त वेळ कुणाला द्यायला गरजेचं आहे? द हिंदूला. मग इथे पहा बालकी खाल म्हणजे बालकी खाल काढत वगैरे इथं बसू नका, लोकसत्तामध्ये तेवढ्या बातम्या आपल्यासाठी काही गरजेच्या दिसत नाही आहेत मला. त्यानंतर इराण इस्रायल शांततेचा सल्ला. ओके, सॉरी, इराण आणि इस्रायलला भारताचा काय शांततेचा सल्ला आहे. रविवारी सर्वांना माहिती आहे की इराणने डायरेक्टली इस्रायलवरती आक्रमण केलं. ओके, त्या संदर्भातची ही बातमी आहे. मग आता ही बातमी आपल्यासाठी गरजेची आहे का? बिलकुल गरजेची आहे. प्रिलिम फॅक्टमध्ये वगैरे हा प्रश्न येऊ शकतो, म्हणजे डायरेक्टली कोणते देश कुठे कुठे आहेत यासाठी ही बातमी आपल्यासाठी गरजेची ठरली. म्हणजे पहिल्या पेजेसमधून दोन बातम्या आपल्याला कामाच्या ठरल्या. बाकी पहा सगळ्या काय आहेत तर लोकल न्यूज आहेत. ओके, ज्या की आपल्याला UPSCसाठी किंवा MPSCसाठी गरजेच्या नाही आहेत. त्यानंतर सत्ता बाजार. आता पहा इलेक्शन जेव्हापासून लागलेलं आहे ना तेव्हापासून तर हे काहीच गरजेचं नाही. म्हणजे मार्च 16पासून तर लोकसत्तामध्ये भरभरून राजकारणच येत आहे. त्यामुळे पण मी काय करत आहे, लोकसत्तांना तुम्हाला थांबण्यासाठी थोडंसं सल्ला देत आहे पहा, कारण अगदीच ह्या ज्या सर्व बातम्या आहेत त्या वाचून आपण डायरेक्टली UPSCला वगैरे तिथं टॅकल करू शकत नाही. आता मी कालच उदाहरण दिलं ना तुम्हाला. हां, त्यानंतर आणखीन एक जर म्हटलं तर लोकसत्तामध्ये हे एक बाजू येत आहे, म्हणजे संविधानबद्दलचं बातम्या येत आहेत ह्या. पण पहा याच्यात पण काय आहे तर पुअर कॉस्ट बेनिफिट आहे. मग तुम्ही काय करू शकता, लोकसत्तामध्ये डायरेक्टली फक्त हायलाईट वाचून घेण्यासाठी किंवा लोकल न्यूज वाचून घेण्यासाठी लोकसत्ताला फक्त थोडंसं प्रेफरन्स देऊ शकता. पण पहा लोकसत्तावरच पूर्णतः डिपेंडेंट राहू नका, असा हा माझा सल्ला असेल तुम्हाला. कारण पहा याच्यामध्ये जास्त काही बातम्या तुमच्यासाठी गरजेच्या येत नाही आहेत. आता पहा loksatta मी पण डेली वाचतो, ओके, तुम्ही जे जे म्हणाल ना त्याला लगेच काउंटर आर्ग्युमेंट मी करू शकतो. पण पहा आपल्याला इथं आर्ग्युमेंट वगैरे करत बसायचं नाही आहे किंवा loksatta भारी की the Hindu भारी हे करत बसायचं नाही आहे. आपलं परीक्षा काढून लवकर मोकळं व्हायचं आहे, बरोबर. मग त्यासाठी पहा जर शक्य झालं तर तुम्हाला म्हणजे तुम्ही लवकरात लवकर loksatta वाचून घ्या, बाकी तुम्हाला the Hindu किंवा दुसऱ्या न्यूजपेपरवर वगैरे शिफ्ट व्हावं लागेल. आता ते पण मी सांगणार आहे, त्याची उत्तर वगैरे देण्याचा मी सर्व काही प्रयत्न करणार आहे. ओके, त्यानंतर पहा महागाई विरुद्ध युद्धात नव्या शत्रूंचा समावेश. आता ह्या सर्व गोष्टी आहेत ना, हे विश्लेषण पाहिजे येतं. ओके, कालचं विश्लेषण वगैरे भारी होतं, म्हणजे थोडंसं आलेलं होतं त्या संदर्भात. पण पहा हे पण खरं पाहिलं तर याचं जास्त पुअर कॉस्ट बेनिफिटच आहे. लोकसत्तामध्ये तेवढ्या बातम्या पूर्वीसारख्या येत नाही आहेत. म्हणजे आता आजचं एक आलेलं आहे, एवढंच मी हायलाईट केलेलं आहे, हे घाऊक निर्देशांक आहे. पण एवढ्यासाठी आपण पूर्ण हा लेख वगैरे वाचायचं का? बिलकुल नाही. म्हणजे आता तुमची जर रीडिंग स्पीड वगैरे कमी असेल आणि पहा तुम्हाला जर समजतच नसेल, तुम्ही म्हणजे न्यू कमर असाल, ओके, तुम्ही जर न्यू कमर असाल ना तर पहिल्या पानापासून ते शेवटच्या पानापर्यंत सर्व काही तुम्ही बातम्या वाचून घ्याल. पण असं करायचं नाही, कारण लोकसत्तामध्ये आपल्यासाठी आता सध्याला बातम्या थोड्याशा कमी झालेल्या आहेत. ओके, सगळीकडे इलेक्शनची वाहवा वगैरे आलेली आहे किंवा जिकडे तिकडे आयोगात मोदी अशा पद्धतीने किंवा काँग्रेस अगदी लोकशाही वाचवा वगैरे अशा पद्धतीने चर्चा चालू आहे. ठीक आहे, आता पहा इलेक्शनचा काळ आहे ते मी मान्य करतो, ते पण गरजेचं आहे आपल्या डेमोक्रेसीला म्हणजे शाबूत ठेवण्यासाठी. पण अगदीच त्यामध्ये आपल्याला UPSC पण करायची आहे किंवा MPSCचं आपले जे ध्येय आहेत ते पण गाठायचे आहेत. म्हणजे पहा एका मॅनमध्ये फक्त एकच तलवार बसू शकते. जर तुम्ही फक्त पॉलिटिक्स तरी पाहू शकता किंवा तुम्ही फक्त एक स्टुडंट तरी असू शकता, अशा पद्धतीने आहे तिथे तुम्हाला दोन्हीकडे जाता येत नाही. ह्या इथं बिलकुल सॉरी ह्या थोड्याशा तिथं समस्या आपल्याला दिसत आहेत. मग ह्या लोकसत्तामध्ये पहा 2 ते 3 बातम्या माझ्या डायरेक्टली माझ्या दृष्टिकोनातून फक्त 2 ते 3 बातम्या दिसत आहेत ज्या की मोस्ट इम्पॉर्टंट होत्या. बाकी जर तुम्ही म्हटलात तर पुअर कास्ट बेनिफिटवाल्या वगैरे जर म्हटलात तर 6-7 बातम्या तुम्ही नक्कीच काढू शकता. बालकी खाल निकालना ज्या पद्धतीने होतं अगदी तशा पद्धतीने 6-7 बातम्या येतात. मग याचं जे उत्तर मी तुम्हाला पहिल्यांदाच म्हटलेलं होतं की लोकसत्तावर परिपूर्णरित्या तुम्ही डिपेंड राहू शकता का, तर बिलकुल तुम्ही लोकसत्तावरती डिपेंड राहू नका, हे माझा मोलाचा सल्ला तुम्हाला असेल. मग आता त्याऐवजी तुम्ही दुसरं कोणतं न्यूजपेपर वगैरे वाचायचं का? आता अगदीच लोकमत आहे, त्याला पर्याय लोकमत आहे, पण लोकमतमध्ये पण पहा आता अगदी हे मी फक्त आजचं बोलत नाही आहे बरं, म्हणजे मागच्या एक महिन्यापासून आपलं कन्व्हर्सेशन वगैरे नाही आहे, पण मला काल हे थोडंसं सुचलं त्यानिमित्ताने मी तुमच्यासमोर मांडण्याचा हा प्रयत्न करतोय. तर पहा loksatta sorry आता लोकमतबद्दल चर्चा करत होतो. लोकमतमध्ये पण फक्त एक पान असतं काय, त्याच्यामध्ये पण छोटे छोटे येतात कॉलम. ओके, खूप छोटे असतात व त्यामध्ये पण त्यांनी काय अगदीच थोडंसं चर्चा दिलेली असते व त्यामध्ये एक विजय दर्डा यांचं लेख डेलीच असतं, कारण ते त्याचे संस्थापक आहेत. ओके, मग तेवढं जर असेल तर ते आपल्यासाठी वाचण्याचे काही गरजेचं नाही आहे. त्यामुळे लोकमतला तर तुम्ही दुरूनच रामराम केलेलं खूप बेटर असेल. त्यानंतर सकाळमध्ये येतात बातम्या, पण तेवढ्याशा काही गरजेच्या तिथं पण पुअर कॉस्ट बेनिफिट आहे. त्यानंतर इथेच आहे पहा महाराष्ट्र टाइम्स. आता हे सर्व वृत्तपत्र ना पूर्वी मी तुम्हाला सेंड करायचं, पण पहा याच्यामध्ये काही बातम्याच नाही आहेत. हां, आता हे BCG लस याबद्दल आलेलं आहे. आता इथे पण पहा पुअर कॉस्ट बेनिफिट आहे, म्हणजे लोकसत्तामध्ये पण 2-3 बातम्या येतील, त्यानंतर महाराष्ट्र टाइम्समध्ये पण 2-3 बातम्या येतील. अशा पद्धतीने इथं जर वाचणार असाल किंवा तुम्हाला खरंच जर काही करायचं असेल तर तुम्ही असं करू शकता, म्हणजे 2-3 वृत्तपत्राचं गट्टा करून तुम्ही 1-2 म्हणजे याचं 3 याचं 3 वगैरे कॉम्बिनेशन करून वगैरे डेली न्यूजपेपर तुम्ही मराठीत जर वाचायचं असेल तर असं करू शकता. पण तुम्ही याच्याऐवजी जर इंग्लिश वृत्तपत्राकडे जर वळला तर ते खूप बेटर असेल, असं इथं माझा सल्ला असेल. का म्हणतोय पहा, तर द हिंदूमध्ये पहा, आता हा 22 पेजेसचा आहे, 22 पैकी 4 पानं यांची कशात गेली, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये. मग उरले किती, 18 पेजेस the हिंदूचे राहिलेली आहेत. मग 18 पेजेसमध्ये पहा इथे इराणबद्दलची बातमी आली जी की लोकसत्तामध्ये पण आलेली होती. त्यानंतर IMDची बातमी आली जे की लोकसत्तामध्ये पण आलेली होती आणि इथे पहा महाराष्ट्र टाइम्समध्ये पण आहे. ओके, I think पुढे असेल ती बातमी पण आहे महाराष्ट्र टाइम्समध्ये पण. ओके, हे पहा इथे, हां, हे जी बातमी आलेली आहे महाराष्ट्र टाइम्सची ते द हिंदूमध्ये पण कव्हर झालेली आहे, बरोबर. त्यानंतर हे पहा गुड्स एक्सपोर्ट त्याबद्दलची बातमी आलेली आहे. त्यानंतर होलसेल प्राइस इंडेक्स, आता हे लोकसत्ताचे शेवटचे जे बातमी होती ही इथं आलेली आहे पहा. म्हणजे अगदीच ज्या सर्व बातम्या आपण loksatta महाराष्ट्र टाइम्समध्ये ज्या अगदीच भरभरून आलेल्या होत्या किंवा म्हणजे त्यांना बसवण्यात आलेलं होतं ना ज्या लोकल न्यूजसोबत, त्या सर्व काही द हिंदूमध्ये आपल्याला मिळत आहेत. व द हिंदू मी असं का म्हणत आहे, याच्यापूर्वी मी पण loksatta वगैरे घेतलेला आहे. पहा, पूर्वी लोकसत्तामध्ये चांगल्या बातम्या यायच्या, पण आज घडीला जर पाहिला तर इलेक्शनमध्ये संपूर्ण लोकल बातम्या वगैरे येत आहेत. आता ज्या विद्यार्थ्यांना पॉलिटिक्समध्ये थोडंसं इंटरेस्ट आहे ते विद्यार्थी नक्कीच वाचू शकतात. आता मी पण वाचतो, ओके, मला आहे इंटरेस्ट, किंवा मी पॉलिटिकल अनालायझर अशा पद्धतीने म्हणजे थोडंसं म्हणजे विश्लेषक या पद्धतीने थोडंसं वाचण्याचा वगैरे दृष्टिकोन, ऑब्झर्वर सॉरी अनालायझर म्हणता येणार नाही, पण ऑब्झर्वर या नात्याने मी नक्कीच वाचत असतो पॉलिटिक्स. पण पहा, आपल्याला जर एक्झाम क्रॅक करायची असेल ना तर तुम्हाला द हिंदूशिवाय तोड दिसत नाही आहे, किंवा द हिंदूपेक्षा तुम्ही इंडियन एक्सप्रेस पण नक्की वाचू शकता. आता अगदीच चॉईस तुमच्यावर असेल की तुम्हाला द हिंदू वाचायचं आहे की इंडियन एक्सप्रेस. ओके, दोन्ही वृत्तपत्र टेलिग्रामवरती वगैरे अवेलेबल आहेतच आहेत. ओके, तसं काही नाही, फक्त 8 वाजताचं काहीतरी टाईम पिरियड वगैरे आहे, 8च्या दरम्यान वगैरे ते आपल्याला मिळून जातील, काही काळजी वगैरे तशा पद्धतीने करू नका. ओके, त्यानंतर पहा हे लेख आहेत, लेखमध्ये पण ना म्हणजे भरभरून फॅक्ट वगैरे येतात, पण अगदीच खूप गरजेचे आहेत परीक्षेच्या नजरेतून पाहिलं म्हणजे परीक्षेच्या नजरेतून आपल्याला हे फॅक्ट वगैरे असणं खूप गरजेचं आहे असं आपण इथं डायरेक्टली म्हणू शकतो. ओके, तर हे अशा पद्धतीने होतं की तुम्ही खरंच लोकसत्तावर परिपूर्णरित्या डिपेंडंट राहू शकता का, तर त्याचं योग्य उत्तर असेल नाही म्हणून. त्यानंतर अगदीच डेली न्यूजपेपर तुम्हाला रीड करायचा आहे का, तर बिलकुल करायचा आहे. एक पण दिवस तुम्हाला न्यूजपेपर स्किप करायचा नाही आहे. ओके, I hope तुम्हाला हे सर्व बातम्या सॉरी तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं वगैरे मिळालेली आहेत. त्यानंतर हे जर वाचू वाटलं नसेल म्हणजे the Hindu जर खूप मोठा आहे असं जर वाटत असेल तर हे the Hindu business line येतं, हे पण तुम्ही वाचू घेऊ शकता, पण हे थोडंसं बिझनेस संदर्भात वगैरे असतं. पण पहा, इकॉनॉमिक्स ज्या विद्यार्थ्यांचा आहे म्हणजे त्यांच्यासाठी तर हे खूप मस्त न्यूजपेपर आहे. म्हणजे आता मास्टर झालेला आहे इकॉनॉमिक्समध्ये, त्यामुळे मी हे पण न्यूजपेपर वाचत असतो. यावरूनच मला आयडिया सुचलेली होती की काही विद्यार्थ्यांना म्हणजे हे थोडंसं क्लिअर करणं खूप गरजेचं आहे. ओके, तर हे याच्या संदर्भाची उत्तरं वगैरे होती. तर आता मला नक्कीच सांगू शकता म्हणजे की तुमच्या जर अन्य काही समस्या असतील तर तुम्ही मला नक्की सांगू शकता. म्हणजे पहा, मी फक्त एक ओव्हरऑल पॉईंट ऑफ व्ह्यू वगैरे ठेवण्याचा मी माझा प्रयत्न केलेला आहे. आता बाकी ज्या विद्यार्थ्यांना loksatta वगैरे त्यानंतर अन्य न्यूजपेपर वगैरे वाचून जर कव्हर होत असेल किंवा काही विद्यार्थी पहा मॅगझिन पण वाचत असतात, ओके, जर ते करत असाल ना तर ते बेटर आहे. पण डेली न्यूजपेपर प्लीज रीड करा, कारण काही ज्या बातम्या असतात ना त्या मॅगझिनमध्ये पण कव्हर होत नसतात. ओके, त्यासाठी आपला जे डेली न्यूजपेपर आहे ते खूप मस्त आहे. I hope सर्व तुम्हाला समजलेलं आहे. बाकी पहा, अन्य काही प्रश्न असतील किंवा अगदी अन्य समस्या पण काही असतील ना तर नक्की माझ्याशी थोडंसं तुम्ही संवाद वगैरे साधू शकता, त्याच्याबद्दल काहीच नाही आहे. ओके, तर आता आपण इथे थांबूयात. तुम्ही मला नक्कीच याच्याबद्दल जे सजेशन आहेत किंवा अगदी कमेंट सेक्शनमध्ये वगैरे याच्या संदर्भाची उत्तरं वगैरे नक्की देऊ शकता. ओके, धन्यवाद.